नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. अमरावती महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील सर्वच विद्यार्थी जे आहे तर ते विचारणा करत आहेत. सोलापूर झालं, अमरावती झालं, then Sambhajinagar, बाकीच्या महानगरपालिकांची जी जाहिरात आहे तर ती कधी येणार आहे. तर अशामध्येच आपल्या चॅनलचे एक सबस्क्रायबर्स आहे, तर त्यांनी एक अपडेट आपल्याकडे पाठवलेले आहे की ज्यामुळे ही अमरावतीची जी जाहिरात आहे तर ही एका वेगळ्या टप्प्यामध्ये गेलेली आहे आणि ती भरती कधी येऊ शकते याबद्दल देखील आपण आता या आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया आणि जाहिरात का लेट झाली हे देखील तुम्हाला समजणार आहे. चला, तत्पूर्वी आपली बघा महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये ही बॅच देखील लॉन्च केलेली आहे आपण. तसेच जर तुम्हाला सगळ्या विषयाची जर तयारी करून घ्यायची असेल तर आपल्या या नोट्स आहेत, फक्त 49 रुपीजमध्ये तुम्हाला या सर्व नोट्स मिळतील. ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. चला बघा, आता हा आपला एक चॅनलचा सबस्क्रायबर आहे, त्यांनी हा स्पेशली स्क्रीनशॉट मला पाठवलेला आहे आणि स्पेशली अमरावती महानगरपालिकेने त्यांना पाठवलेला आहे. आता यामध्ये स्पष्टपैकी सांगितलेलं आहे की अमरावती महानगरपालिकेचा आस्थापना खर्च 35% पेक्षा जास्त असल्यामुळे सरळ सेवा पद भरती करण्याबाबत शासनाकडे मान्यतेकरता विनंती पत्र पाठवण्यात आले आहे. मान्यता प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल. हा सिंपल छोटासा मेसेज आहे, समजण्यास थोडासा क्लिष्ट आणि तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं की यामध्ये आता बघा कुठलीही भरती व्हायची असेल तर प्रशासकीय काय म्हणता येईल की मान्यतेनंतरच होत असते. मग आता यामध्ये असं काही वेगळं सांगितलेलं आहे का की शासनाकडे मान्यतेकरता विनंती पत्र पाठवलेलं आहे? सगळ्या महानगरपालिका विनंती पत्र पाठवतच असतात, पण जर समजा 35% यामध्ये एक नियम आहे की समजा 35 ते 40% जर वार्षिक उत्पन्नाच्या जर समजा खर्च त्या एम्प्लॉईजवरती किंवा महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत यांच्यावरती जर 35% जास्त जर खर्च होत असेल तर त्या वेळेस जी भरती येणारी आहे ना तर त्या पदाला काय केलं जाते, कात्री लावली जाते. एक उदाहरण सांगतो मी की आपल्या संभाजीनगरचं जी पदभरती आहे जवळपास 1200 पदं आहेत, पण विकास कामं आणि इतर आवाका जो आहे कामांचा तो वाढवल्यामुळे काय आहे की खर्च जो आहे तर तो 35 ते 40% पुढे गेलेला आहे. म्हणून जेवढी पदं येणार होते तेवढी न येता 200 ते 250 पदच येणार आहेत किंवा त्यापेक्षाही कमी जास्त होऊ शकतात. तर अशाच पद्धतीचं ही एक विशेष बाब म्हणून त्या महानगरपालिकेला या लोकांचा जो वेतनाचा जो खर्च आहे 58 वर्षापर्यंत त्यांना पगार द्यावा लागणार आहे, वेतन भत्ते आहे, पेन्शन वगैरे काय असेल नसेल ते, तर हा जो खर्च आहे तो महानगरपालिकेला जर झेपला नाही तर राज्य सरकारला त्या महानगरपालिकेला मदत करावी लागते. म्हणून विशेष अशी काय आहे विनंतीपत्र मान्यतेसाठी घ्यावं लागतं की आमच्याकडे सध्या तर तेवढं बजेट नाही आहे की याला सगळ्यांची परवानगी घेऊ शकेल, पण जर राज्य शासनानं जर परवानगी दिली तर ही भरती जी आहे जेवढे माणसं पाहिजे, ज्या पद्धतीने विकास कामांची घोषणा प्रत्येक महानगरपालिकेत होत आहे, स्पेसिफिकली नाशिकमध्ये म्हणा, संभाजीनगरमध्ये म्हणा, तर विकास कामांची जी घोषणा आहे आणि तो भरपूर कारभार चालू आहे, तर त्या प्रमाणात यंत्रणा जी आहे, मनुष्यबळ जे आहे तर ते कमी पडत आहे. तर अशा विशेष परिस्थितीमध्ये ही जी भरती आहे तर ही वेगळ्या टप्प्यात आलेली आहे, ज्यामध्ये प्रशासनाची मान्यतेसंदर्भामध्ये हे पत्र लिहिलेलं आहे किंवा हे एक RTIच्या संदर्भातच आलेलं आहे. आता ही जी भरती आहे आता आचारसंहिता लागणार आहे. जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुकी झाल्यानंतर म्हणजे 31 जुलैच्या नंतर ही जी भरती जी आहे तर ती होणार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे काय दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील, फीडबॅक, प्रतिक्रिया तुम्ही नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच. पुन्हा भेटूया. राम राम.